द्यूते नागेंद्र कृत्ति प्रमथ गणमणिश्रेणी नंदींदु मुख्यम. I repeat, द्यूते नागेंद्र कृत्ति प्रमथ गणमणिश्रेणी नंदींदु मुख्यम सर्वस्वं हारयित्वा स्वमथ पुरभिधि द्राक्पणीकर्तुकामे. सर्वस्वं हारयित्वा स्वमथ पुरभिधि द्राक्पणीकर्तुकामे साकूतं हैमवत्या मृदुल हसितया, साकूतं हैमवत्या मृदुल हसितया वीक्षितायाः तवांब व्यालोल उल्लासी वल्गल्लहरि नट घटी तांडवं न पुनातु. तांडवं न पुनातु हे वाक्य आहे. पुनाती म्हणजे पवित्र करणे, पुनीत करणे. पू दीर्घ उ ता नवव्या गणाचा आहे, उभयपदी आहे. येथे परस्मय पदाचं आज्ञार्थाचं तृतीय पुरुषाचं एक वचन आहे. पुनातु म्हणजे पवित्र करो, पावन करो. कोण पवित्र करो, कोण पावन करो? तांडवम न पुनातु. तांडव हा एक नृत्य प्रकार आहे. शंकराचा एक सेवक तंडू, त्याने शोधून काढलेला प्रकार आहे तांडव. तांडव हे तंडूपासून साधलेलं खरं तर विशेषण आहे. तंडूचं ते तांडव, पंडूचं ते पांडव, कुरूचं ते कौरव. त्यामुळे तुझे आता तो एक नृत्य प्रकार असल्यामुळे त्याला विशेष नामाचा दर्जा मिळाला आहे. तांडवम न पुनातु, तुझं तांडव नृत्य आम्हाला पवित्र करो. कसं तांडव आहे ते? घटी तांडव म्हणजे कपाळावर मस्तकावर घट घेऊन केलेलं नृत्य, ते घटी तांडव. तुझे घटी तांडव आम्हाला पुनीत करो. हे घटी तांडव कोणाचं? लहरी नटांचं. हे घटी तांडव करणारे नट कोण आहेत? तर त्या गंगेच्या लहरी आहेत. लहरी म्हणजे लाटा, अर्थात ते एक एक लहरी म्हणजे एक एक नृत्यांगना, एक एक नट आहे. नट म्हणा, नटी म्हणा.
लहरी नट घटी तांडवम नः पुनातु. तुझ्या लाटा हीच कोणी नटमंडळी जी मस्तकावर घट घेऊन नाचण्याचा जो प्रकार घटी तांडव तो करीत आहेत, त्यांचं हे नृत्य आम्हास पावन करो. हे पुनातू रक्षतू, तुमचे आमचे रक्षण करो, तुम्हा आम्हाला पावन करो, या प्रकारचे श्लोक संस्कृतमध्ये एक वेगळा वर्गच आहे. काय म्हणलं?
अवतु.
अवतु, पुनातू, अवतु, रक्षतू, हा एक गटच आहे श्लोकांचा. कित्येक वेळा नाटकाच्या नांदीमध्ये ते येतात. नटघटी तांडवम न पुनातू, that is the crux of the verse. बाकीचा सगळा मसाला आहे. हा गाभा झाला त्या श्लोकाचा. व्यालोल्लासी वल्गल्लहरी नटघटी तांडवम नातू. हे नट कसं हो? कोणते नट हो? लहरी नट. एक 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 शब्द मागे जाऊ. हे लहरी कशा हो? वलगट, वलगट, वल्ग, वल्गती म्हणजे वल्गना करणे, गप्पा मारणे, मोठ्या मोठ्याने बोलणे, आवाज करणे. वल्गट हे कर्तरी वकाधावी झालं मूल स्वरूपातलं. वल्गल लहरी म्हणजे कोलाहल करणाऱ्या लहरी. वल्गल लहरी नटपरी, वल्गल लहरी नट घटी तांडवम नः पुनातु. आणखीन या लहरी कशा आहेत हो? उल्लासी, उद अधिक लस म्हणजे वर उसळ्या घेणं. उद असल्यामुळे वर हा अर्थ आलाच. वर वर उसळ्या घेणाऱ्या, खळबळाट करणाऱ्या वलगत, अशा या लहरीरूपी नटांच्या घटी तांडवाने आम्हाला पवित्र करावे. व्यालोल्लासी, व्यालोल म्हणजे काय हो? व्यालोल म्हणजे सुद्धा कोलाहल करणारा, चंचल. व्यालोलाचा एक अर्थ चंचल असा आहे, तो इथे बसतो. नदीचं पाणी आहे, पुढे पुढे सरकत असल्यामुळे त्या लहरी चंचल आहेत, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. व्यालोल म्हणजे चंचल. व्यालोल उल्लासी वल्गत लहरी नटघटी तांडवम नः पुनातु. एका दमात वाचणं कठीण आहे. अगोदर 4-5 वेळा वाचलेलं असलं तरच वाचू शकाल, नाही तर एका दमात वाचणं कठीण आहे. व्यालोल्लासी वल्गल लहरी नटघटी तांडवम नः पुनातु.
चंचल अशा वर वर उसळत असणाऱ्या, खळबळाट करणाऱ्या अशा या लहरीरूपी नटांच्या घटी तांडवाने, मस्तकावर घट घेऊन केलेल्या तांडव नृत्याने आमचे रक्षण करावे. नापुनातू. ठीक आहे, शेवटची ओळ लागली. वरच्या तीन तुलनेने जरा सोपे आहेत.
घटी घटी नाही कळलं.
घट आणि घटी अर्थ एकच.
अच्छा.
घट आणि घटी अर्थ एकच.
पण त्या कसला घट डोक्यावर घेतात?
ही थोडी कवीची कल्पना आहे, आपण कवीला थोडी लिबर्टी देऊ. हा प्रश्न मलाही पडला होता, ह्याला घटी तांडव म्हणण्याची गरज काय आहे? तर ते जरा जोरदार तांडव, तांडव नृत्य हे जोरकस नृत्य असतं आणि घटी तांडव हे फार जपून करण्याचं नृत्य असतं, नाही तर ते घट पडायचे आणि असं व्हायचं. द्युते नागेंद्र कृत्ती प्रमथ गणमणी श्रेणी नंदींदू मुख्यम सर्वस्वम हारयित्वा. हारयित्वा म्हणजे हरण करण्यास भाग पाडून, हरण करायला लावून. बघा, धातू ऋ आहे, त्याचं त्वांता उपयोग होईल ऋत्वा. इथे झाले हारयित्वा, म्हणजे हे प्रयोजकाचं त्वांत आहे. पहिला गण खरं तर हळू उभयपदी आहे. पहिला गण प्रायः वापरला जातो परस्मैपदात, आत्मनेपदात कुठे वापरल्याचं आढळत नाही, त्यामुळे तुम्ही परस्मैपदी म्हटलं तरी बिघडत नाही. हर प्रयोजक त्वांतव्य, हरायला भाग पाडून, हरण करण्यास भाग पाडून, गमावून असं म्हणा भाषांतर. सर्वस्वम हारयित्वा, स्व म्हणजे धन, स्व या शब्दाचा अर्थ धन असा आहे. त्या सर्वस्व म्हणजे सगळं धन, आपल्याकडचं सगळं धन गमावून. कुठलं ते धन? तर ज्याच्यामध्ये मुख्य मुख्य काय होतं? इंदू. एक एक पद मागे मागे जाऊ. इंदू मुख्यम, ज्याच्यामध्ये चंद्र हा प्रमुख आहे. तर चंद्र प्रमुख म्हणजे हे काहीतरी शंकराचं आहे, हे सगळं समजायला हरकत नाही. ज्याच्यामध्ये नंदी प्रमुख आहे, नंदी चंद्र, नंदीमधला दी ऱ्हस्व, मूळ नाम आहे नंदिन. नंदिन समासामध्ये अर्ध्या नचा लोप होतो आणि बाकीचं उरलेलं पद जसे त्या तसं राहतं. त्यामुळे नंदी ऱ्हस्व अधिक इंदू, त्यामुळे तो दी तिथे दीर्घ झालेला दिसतोय, तरी ते पद नंदी असं नाही आहे, ते पद नंदी असं आहे. नंदी असं कधी होईल? तो कर्ता असेल तर होईल, शशी शशिनौ शशिनाप्रमाणे.
तेव्हा नंदी इंदू मुख्यम सर्वस्वम, आणखीन कसं ते सर्वस्व, तर मणिश्रेणी, मणी म्हणजे मोती, हार, हिरे वगैरे, श्रेणी म्हणजे मालिका, गळ्यातली मणिमाला, मौलिक मणी, श्रेणी म्हणजे इथे माला, गळ्यातली मणिमाला, नंदी बैल, नंदी, चंद्र इत्यादी याच्यात प्रमुख आहेत. असं आपलं सर्वस्व ते गमावून, आणखीन काय काय गमावून, प्रमथ गण, शंकराचा जो गण आहे घुसळून काढ. व्यालोल्लासी वल्गल नटघटी तांडवम न पुनातु साकूतम हैमवत्या मृदुल हसितया विक्षिताय तव अंब. कोणाचं हे तांडव? तव हे अंब, तव तांडवम. अंबा अपवादात्मक शब्द आहे, आकारांत स्त्रीलिंगी असतानाही संबोधनाचं एक वचन अंबे असं न होता अंब असं होतं. मागे तुम्हाला तीन शब्द मी असे दिलेले आहेत, अंबा, अक्का आणि अल्ला. यांचे संबोधनाचे एक वचन अनुक्रमे अंब, अक्क आणि अल्ल असे होतात. तीनही शब्दांचा अर्थ प्रत्येकी आई असा. तेव्हा हारयित्वा, सर्वस्वम हारयित्वा, सगळं सर्वस्व, सगळं धन, स्वतःचं सगळं धन गमावून, कोणतं धन? ज्याच्यामध्ये मणिश्रेणी नंदी इंदू मुख्य, मण्यांची माळ, अर्थात मौलिक मण्यांची माळ, मणिश्रेणी, नंदी त्याचं वाहन, इंदू मस्तकावर धारण केलेला, हे ज्याच्यात मुख्य मुख्य आहेत. आणखीन कोण कोण मुख्य मुख्य आहे मागे चला. प्रमथ गण, त्या गणांबद्दल आपण बोलत होतो. प्रमंथ मतनाती म्हणजे घुसळून काढणं. एकदा नृत्य करायला लागले पिसाळून की सगळं घुसळून काढणारे, म्हणून ते प्रमथ गण, सगळं घुसळून काढणारे असे ते गण, त्याचे परिचर शंकराचे, ते सुद्धा त्याचं धन तेही घालवून बसलेला. आणि कृत्ती, कृत्ती म्हणजे हाईड, HID hide म्हणजे ती कातडी म्हणजे तो गुंडाळतो, तो कृत्ती वासस आहे. कृत्ती म्हणजे ती जनावराची त्वचा, मारलेल्या जनावराची कातडी, ती हरणाची असो, वाघाची असो, कोणाची असो, हत्तीची असो, ती कृत्ती. ते त्याचं आसन होतं आणि कमरेला गुंडाळ्याचं वस्त्रही होतं, तेही त्याने पणाला लावलं.
हारयित्वा गमावून बसला. अरे बापरे, कुठे गमावून बसला? अर्थात तर द्युतामध्ये, द्युते जुगारात गमावून बसला. मग तू नेसणार काय? नंगा फकीर लंगोटी लावून फिरणार का जगभर विश्वभर? ती कृती पण तो गमावून बसलाय. कृती म्हणजे ती कातडी जनावराची, मेलेल्या जनावराची कातडी जी तुम्ही पांघरू शकता, कमरेला गुंडाळू शकता, नाही तर आसनासारखी वापरू शकता, ती कृती तेही गमावून बसला. आणखीन काय काय गमावून बसला? नागेंद्र, गळ्याभोवती गुंडाळलेला नाग, अमृतमंथनातलं विष प्राशन केल्यामुळे ज्याच्या गळ्याला भगभग झाली आहे. आता इथे थांबवून धरलं योगबलावर, तर इथे सगळा तो त्याचा त्या विषामुळे ज्याचा गळा निळा झालाय तो नीलकंठ. आता तो भगभगतोय त्या विषामुळे, तो गारवा वाटावा म्हणून गळ्याभोवती नाग गुंडाळलेला आहे, कारण नाग थंड असतो. तुम्ही कधी अंगा हातावर नाग घेतले? It's a cold blooded animal आणि अगदी गिळगिळीत असतात. तो त्याने गळ्याभोवती गुंडाळलेला आहे प्रचंड मोठा नाग, की तो गारवा निर्माण व्हावा, तोही हरला. आणि गळ्यात ते भगभग भगभग होणार आहे, त्याचा काय करशील? द्यूत खेळायला बसला माणूस की तो मागचं पुढचं काही त्याचा सारा सारा विवेकच लुप्त होतो. माणूसच कशाला, देवांचाही होतो. जीवते नागेंद्र, गळ्याभोवतीचा प्रचंड मोठा नाग, तो नागेंद्र आहे, त्यामुळे तो 8-10 फूट तरी लांबीचा असेल. गळ्याभोवतीचा नागेंद्र, मोठा नाग, कमरेभोवतीचं कृत्तिवासस, वासस म्हणजे वस्त्र, चामड्याचं वस्त्र, प्रमथ गण, स्वतःचे नोकर चाकर परिचर, प्रमथ गण, मणिश्रेणी, गळ्यातली मण्यांची माळ, मौलिक मण्यांची माळ, साक्षात स्वतःचं वाहन नंदी आणि मस्तकावरचा इंदू, हे सगळं ज्याच्यात प्रमुख आहे असं आपलं सर्वस्व हारयित्वा, पणाला लावून हरवून, मग शेवटी तो काय पणाला लावायला निघाला तर स्वम अथ, स्वम स्वतःला, अथ म्हणजे नंतर स्वतःला पुरभिदी द्रापणी कर्तुकामी, स्वतःला पणी करतु काम, स्वतःला पणाला लावू इच्छिणारा, करतु काम हा करण्याची याची इच्छा आहे तो. काम म्हणजे इच्छा, कर्तु म्हणजे कर्तुम, कर्तुम काम हा यस्य सहा कर्तु काम. काय कर्तु काम? पणी कर्तु काम. तुम्ही जे काही लावता पणाला त्याला पण असा शब्द आहे. जमीन पणाला लावली तर जमीन हे पण झालं. गाई गुरं पणाला लावली तर गाई गुरं हे पण झालं. द्रौपदी पणाला लावली तर द्रौपदी हा पण झाला. तो स्वतःलाच पणाला लावायला निघाला. स्वंपणी करतु कामे, स्वतःला पणाला लावू इच्छित असताना ही सतीसप्तमीची रचना आहे. कोण पणाला लावू इच्छित असताना? पुराभिधी, पुरभिधी, पुर फोडणारा. त्रिपुर फोडली त्याने. त्रिपुर या शब्दाचे दोन अर्थ घेतले जातात. त्रिपुर हे राक्षसाचं नाव, नाहीतर त्या राक्षसांची नगरं हवेतली, एक सोन्याचं, एक चांदीचं, एक लोखंडाचं. ती तिन्ही नगरं फोडली शंकराने. त्यामुळे पुरभिद म्हणजे नगर फोडणारा. इंद्र सुद्धा पुरभिद होता. बाई, इंद्राने कोणती पुर फोडली? मोहेंजोदारो आणि हरप्पा. मोहेंजोदारो आणि हरप्पा ही नगरं फोडली. आर्यांच्या ज्या रानटी टोळ्या आल्या ते रानटीच होते. त्यांचा जो लीडर इंद्र, ही नगरं फुटत नाहीत तर त्याच्या डोक्यात एक कल्पना आली की या नगरांना ज्या वेशी आहेत, भिंती, त्या लाकडाच्या आहेत. लोखंड माहीत नव्हतं मोहेंजोदारोमधल्या लोकांना. त्यांनी जळते बाण मारून त्या पेटवून दिल्या. ते डोकं इंद्राचं, तो त्यांचा leader, political and military leader of the Arya. त्याने जळते बाण मारून त्या भिंती पेटवून दिल्या, म्हणून तो पुरंदर म्हणजे पुरभिद. पुराणी दारयती इति पुरंदरः, पुराणी भेत्ती इति पुरभिद. भिद हा सातव्या गणात, ते पुरभिद. त्यांनी नगर फोडली. हा पुरभिद कसा? त्याने ती त्रिपुर सोन्याचं, चांदीचं, लोखंडाचं फोडली, जाळून टाकली, म्हणून तो पुरभिद. पुरभिदी सप्तमी एकवचन, पणी करतु कामे पुरभिदी, सत्यसप्तमीची रचना असल्यामुळे कर्ता सप्तमीत आला. स्वतःलाच पणाला लावू इच्छित असताना पुरभिदी, शत्रूंची नगर भेदणारा तो शिव स्वतःलाच पणाला लावू इच्छित असताना पार्वती काय म्हणाली?
पार्वती मायने तसं नाही चालणार, तुमच्या डोक्यावर बसली ती तर काय करणार, पहिल्यांदा तिला पाण्याला लावा. सगळं तर मी जिंकलं. तो जिथं कोणाबरोबर खेळत होता शंकर, पार्वती बरोबर. जा तिथे एलिफंटा केव्हला, तिथे शंकर आणि पार्वती द्यूत खेळत असताना एक सुंदर शिल्प आहे, बरंचसं अभग्न राहिलेलं आहे. बघा जाऊन काय चेहरे दाखवले, वा वा वा, कहर आहे कहर. ते असा चौकोनी असतो ना, असा अधिकच्या चिन्हासारखं पट, त्या पटासमोर बसून ते द्यूत खेळत असताना दाखवलेले आहे. त्याच्यात तो सगळं हरला आणि स्वतःलाच पणाला लावायला निघाला. तेव्हा पार्वती त्याला म्हणाले हे चालणार नाही, पहिल्यांदा ती बसली ना डोक्यावर, तिला लावा. <laughs> सगळं सर्वस्व पणाला लावायचं ते पण ते तुझं स्व आहे, पणाला लावा. ते ऐकल्यावर ती पिसाळली गंगा. कळलं तर सर्वस्व महारयित्वा स्वम अथ पुरभिदी द्राकपणी तुकामे. द्राक म्हणजे ताबडतोब. अरे हे सगळं गेल्यावर ताबडतोब तो म्हणाला आता मी स्वतःलाच पणाला लावतो म्हणून. पण त्याने किती जरी घाई गोंधळ केला द्राक, तरी पार्वती धीम्या गतीने खेळत होती शांतपणे. चालणार नाही. हा चालतं, चल चल चल, मी स्वतःलाच पणाला लावतो, घाई कर, चल चल चल, चालणार नाही. जरा नाटक डोळ्यासमोर उभं करा, ते किती शांतपणे बोली असेल, चालणार नाही, तिला खाली आणा. हा घाई करतोय, हा संतापलाय, आपण सगळं हरलोत म्हणून, आणि ही शांतपणे सांगते तिला खाली आणा, तिला पणा. एक नाटक डोळ्यासमोर उभं करा म्हणजे तुम्हाला ही गडबड फार चांगली कळेल. सर्वस्वम हारयित्वा स्वम अथ पुरभिदी द्राक्पणीक तुकामे साकूतम हैमवत्या. साकूतम साभिप्रायम, अकूत म्हणजे काहीतरी अभिप्राय, गर्भित हेतू. साकूतम अकूतेन सह साकूतम, खर तर अकूतेन सह यथा स्यात् तथा अव्ययीभाव होईल. साकूतम हैमवत्या मृद हसितया वीक्षिताय तव अंबे. तेव्हा हे अंब हैमवत्या वीक्षिता, हैमवती म्हणजे पार्वती, पार्वतीकडून हैमवत्या साकूतम साभिप्राय मृदुल हसितया. आणखीन ती पार्वती कशी मंद हसणारी. एखाद्याची टर उडवायची असली की ह्या ह्या कोण हसायचं नसतं, संथ गतीने हसायचं असतं, संथ. अच्छा असं ते हसण्यावरून आपल्याला चाल कळली पाहिजे, पुढची चाल काय. साकूतम हैमवत्या मृदुल हसितया, मृदुलपणे, मृदु मृदुल, मृदू आणि मृदुल अर्थ एकच, मृदू हसणाऱ्या, सौम्य हसणाऱ्या, तिच्या सौम्य हसणाऱ्या अशा तिच्याकडून, अशा त्या हैमवतीकडून म्हणजे पार्वतीकडून साकूतम अभिप्रायपूर्वक पाहिली गेलेली वीक्षिता, वीक्षिता अशी ती वीक्षिताय अशा त्या तुझं ते घटितांडव आम्हा पावन करो.